नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगराध्यक्षपदांची निवडणूक लढवण्याची संग्राम जगताप यांची घोषणा. जनतेच्या आशीर्वादानं जतला आदर्श शहर बनविण्याचा संकल्प. जत नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी युवक नेते संग्राम प्रमोद जगताप, बीटेक मेकॅनिकल, यांनी निवडणूक लढविण्याचा औपचारिक निर्णय जाहीर केला आहे. जनतेच्या प्रतिसादानं, आशेने, आशीर्वादानं प्रेरित होऊन जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काम करण्याचा माझा दृढ संकल्प आहे, असं त्यांनी जाहीरनाम्यात नमूद केलंय. संग्राम जगताप यांनी बोलताना म्हटलंय की मी जत नगराध्यक्षपदासाठी इच्छुक उमेदवार म्हणून जतकरांपुढे मतदारांच्या आशीर्वादाची अपेक्षा ठेवली होती. जतच्या जनतेनं दिलेला प्रचंड प्रतिसाद आणि प्रेम पाहून माझा उत्साह द्विगुणित झालाय आणि त्यामुळं मी आता निवडणुकीच्या पक्क्या तयारीला लागलो आहे. त्यांनी पुढे म्हटलंय की मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि जतला आदर्श शहर बनवण्यासाठी प्रत्येक मतदाराच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. संग्राम जगताप यांनी आपल्या राजकीय प्रवासाबाबत सांगितलंय की माझे आजोबा आणि आमदार विलासराव जगताप हे नेहमीच सर्व समाज घटकांना सोबत घेऊन काम करणारे नेते आहेत. त्यांनी जत तालुक्यात विकासाच्या विविध क्षेत्रात लोकांना समान संधी देत काम केलंय. त्यांचा आदर्श माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी कार्य करण्याची इच्छा बाळगतो. संग्राम जगताप यांनी स्पष्ट केलंय की जत शहराला स्वच्छ, सुव्यवस्थित आणि जनसहभागातून विकसित करणं हे माझं प्रमुख उद्दिष्ट आहे. शहरातील मूलभूत सोयीसुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन तसेच रोजगार निर्मिती यावर लक्ष केंद्रित करून विकासाची नवी दिशा देण्याचा माझा प्रयत्न असेल. ते पुढे म्हणाले, जत हे ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा लाभलेलं शहर आहे. या वारसाला साजेसे आधुनिक आणि आदर्श शहर उभारण्यासाठी मी तत्पर तयार आहे. जगताप यांनी युवा नेतृत्वाच्या भूमिकेबाबत सांगितले की जतच्या तरुणांमध्ये असलेली ऊर्जा आणि नवचैतन्य यातूनच शहराचा विकास साध्य होऊ शकतो. या नव्या पिढीला संधी देऊन सकारात्मक बदल घडवण्याचा माझा मानस आहे. यावेळी बोलताना संग्राम जगताप म्हणाले की आपण दिलेल्या प्रतिसादात्मक आशीर्वादाबद्दल मी आपला मनःपूर्वक आभारी आहे. जनतेच्या आवाजात नव्या नेतृत्वाची सुरुवात होतीये. संग्राम जगताप यांच्या या घोषणेमुळे जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या राजकीय समीकरणांना नवा वेग मिळाल्याचं पाहायला मिळालं.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि स्थानिक पातळीवरील विविध गटांकडून त्यांना पाठिंबा मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. नगराध्यक्षपदासाठी आधीच काही इच्छुक हालचाली सुरू असली तरी संग्राम जगताप यांच्या उमेदवारीमुळे युवक नेतृत्वाचा प्रभावी पर्याय मतदारांसमोर उभा राहिलाय. जत नगर परिषदेच्या निवडणुकीची पार्श्वभूमी लक्षात घेता संग्राम जगताप यांची ही घोषणा राजकीयदृष्ट्या महत्त्वाची ठरत असून आगामी दिवसात त्यांच्या प्रचाराची गती वाढण्याची चिन्ह दिसत आहेत.